नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे अतिक्रमण धारकांच्या तालुका मेळावा बुधवारी अतिक्रमण बचाव कृती समितीचे आयोजन. सर्व अतिक्रमण धारकांना कायम मालकी पट्टे मिळावे, पीएम किसान योजनेचा लाभ मिळावा, अतिक्रमण धारकांना दुष्काळीचा लाभ देण्यात यावे, शेतीकरिता सिंचन विहीर व वीज कनेक्शन देण्यात यावे यासह अन्य मागण्यांना घेऊन अतिक्रमण बचाव कृती समिती तालुका लाखांदूरच्या वतीने बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लाखांदूर येथील संग्रामे सभागृहात दुपारी बारा वाजता सर्व अतिक्रमणधारकांचा तालुका मेळावा आयोजित करण्यात आले आहे. माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे तसेच सामाजिक कार्यकर्ता देवचंद कावडे यांचे मार्गदर्शन मेळाव्याला लाभणार आहे. आयोजकांतर्फे सर्व अतिक्रमणधारकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Lakhandur तालुक्यामध्ये जे अतिक्रमणधारक आहेत, मग ते शेतजमिनीचे असो की घरवाले असो, तर या प्रश्नाकडे त्यांना जे पट्टे मिळण्याच्या संबंधानं जी मुख्य यांची मागणी आहे, तर यांच्याकडे कोणी पदाधिकारी लक्ष देत नाही, आमदार खासदार लक्ष देत नाही आणि त्यांचे प्रश्न जसेच्या तसे पडून आहेत. केंद्र सरकारने कायदा केला आहे, वन जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्यांना त्यांचे मालकी पट्टे देण्यात यावा. दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व म्हणजे बेघरांना घरकुल देण्याची जी योजना आहे केंद्र सरकारच्या वतीनं, तर ज्यांच्या जा म्हणजे सरकारी जागेवर अतिक्रमण आहे, ज्यांनी घर बनवले आहे, अशाही लोकांना पट्टे देण्याच्या संबंधानं केंद्र सरकारकडून राज्य सरकारच्या मार्फत एक पत्र आलेलं आहे आणि तो ग्रामपंचायत ॲक्ट जी आहे त्या कायद्यात सुद्धा त्या पत्राचा उल्लेख आहे. त्यानुसार या सर्व घरकुलवाल्यांना पट्टे देण्याच्या संबंधानं निर्णय झालेला आहे. हे असं असताना सुद्धा तालुक्यामध्ये बऱ्याच लोकांना वनजमीन असो की घरकुलवाले असो यांना अजूनपर्यंत पट्टे मिळाले नाही आणि त्यांच्याकडे जागा नाही म्हणून आज जे मंजूर झालेले घरकुल आहे, जे यादी आहे ज्याच्यात नाव आहे घरकुल मंजूर झालेला, तर अशाही लोकांना घरकुल मिळत नाही. आणि हा एवढा गंभीर मुद्दा असताना सुद्धा आपल्या क्षेत्राचे जे पदाधिकारी आहेत ते याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून आम्ही असा ठरवला की वन जमीनच्या लोकांना त्यांचे कायम पट्टे देण्यात यावा आणि ज्यांचे ज्यांनी घर बनवले आहे सरकारी जागेवर त्यांनासुद्धा त्या घराचे पट्टे मिळावे आणि ज्यांचे घरकुलाच्या यादीमध्ये नाव मंजूर आहे परंतु ज्यांच्याकडे जागा नाही, त्यांनी जवळ अतिक्रमण करून ठेवलेलं आहे, तर त्यांनासुद्धा नमुना आठवर त्यांच्या नावाचे मालक म्हणून नोंद करून त्यांना घरकुलाची व्यवस्था करावी. हे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, तर या प्रश्नाला घेऊन आम्ही सव्वीस तारखेला Lakhandur या ठिकाणी संग्रामे सभागृह आहे, तिथे तालुक्यातल्या सर्व अतिक्रमणधारकांचा एक मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये सगळ्यांच्या सगळ्यांसोबत चर्चा करून यांना पट्टे मिळण्याच्या संबंधानं आपल्याला काय करता येईल याच्यावर एक विचार विनिमय करून एक आंदोलनात्मक भूमिका घ्यायचा असा या मेळाव्यामध्ये आम्ही ठरवणार आहोत. तर मी तालुक्यातील सर्व अतिक्रमणधारक, मग ते वनजमीनवाले असो की घरकुलवाले असो, या सगळ्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की आपण या मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहावं. आपण सर्व मिळून हा प्रश्न सोडवण्यासाठी एक लढा उभा करू. त्यामुळे आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढी विनंती.